मुप्टा शिक्षक संघटनेच्या वतीने शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या विविध मागणीसाठी लातूरच्या विभागीय शिक्षण संचालक कार्यालयासमोर आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता मराठवाडा विभागाचे संस्थापक सचिव प्राचार्य सुनील मगरे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शिक्षकांच्या समवेत धरणे आंदोलन करण्यात आले व शिक्षण विभागाला निवेदन देण्यात आले.
भ्रष्टाचार, अरे चिरी मिरी, अरे भ्रष्टाचार. तेलंगच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी होत कशी नाही? पैसे घेऊन शालार्थ आयडी देणाऱ्या तेलंगचं करायचं काय? विना अनुदानित शिक्षकांना न्याय, तेलंगच्या मालमत्तेची चौकशी.
आपल्या काय मागण्या आहेत आणि किती दिवसापासून प्रलंबित आहेत?
मुप्टा शिंग शिक्षक संघटना ही मागच्या तीस वर्षापासून आक्रमकपणे शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी लढते. या संघटनेची ओळखच एक आक्रमक अशा प्रकारची संघटना म्हणून मराठवाड्यामध्येच नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आज या ठिकाणी मुप्टाच्या वतीने आम्ही जे धरणे आंदोलन करतो आहोत ते करण्याच्या पाठीमागचं जे कारण आहे ते कारण मला या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की या विभागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अनेक शिक्षकांचे वैयक्तिक मान्यतेचे प्रकरण या ठिकाणी प्रलंबित आहेत. त्याचबरोबर शालार्थ आयडीचे प्रकरण देखील या ठिकाणी प्रलंबित आहेत. हे सगळे प्रकरण त्वरित त्या ठिकाणी निकाली काढल्या जावेत ही आमची प्रमुख अशा प्रकारची मागणी आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर या ठिकाणचे शालार्थ आयडी देणारे जे बोर्डाचे अध्यक्ष आहेत तेलंग नावाचे, त्या अध्यक्षांच्या एकंदरीत सगळ्या कारभाराची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्यांनी जेवढी शालार्थ आयडी त्या ठिकाणी दिलेले आहेत त्या शालार्थ आयडीची देखील चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्यांच्या मालमत्तेची देखील चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. अशा प्रकारची एक मागणी या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आज करतो. त्याचबरोबर कायम विनाअनुदान शिक्षकांना शंभर टक्के अनुदान मिळालं पाहिजे. जुनी पेन्शन योजना सरसकट सगळ्या शिक्षकांना त्या ठिकाणी लागू झाली पाहिजे. या चार पाच प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी या विभागीय कार्यालयावर धरणे आंदोलन मुप्टा संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
आपल्या मागण्या मान्य नाही झाल्यावर आपला पुढचा पवित्रा काय राहील?
आमच्या माग आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही, या दोन अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जर आमचे प्रलंबित अशा प्रकारचे प्रकरण शिक्षकांचे निकाली काढले गेले नाही तर इथून पुढचं आंदोलन आम्ही पुणे येथील आयुक्त कार्यालयावर त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या ठिकाणी या दोन्ही अधिकाऱ्यांना आम्ही बोलावणार.